जय भीम. मी विक्रांत गायकवाड, वंचित बहुजन आघाडी, सोलापूर. नुकताच सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती, मार्केट यार्ड याच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये एक अजब प्रकार पाहायला मिळतोय की तो प्रकार असा आहे की भारतीय जनता पार्टी आणि Congress पार्टी हे परस्पर युती करून निवडणूक लढणार आहेत. हे खूप हास्यास्पद बाब आहे. वारंवार वंचित बहुजन आघाडीला भारतीय जनता पार्टीची बी टीम म्हणून हिणवणारे Congress पार्टीचे दिलीप माने, माजी आमदार दिलीप माने, तसेच भारतीय जनता पार्टीचे सचिन कल्याण शेट्टी आणि इतर आमदार मिळून Congress आणि BJP हे एकत्र येऊन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका लढवत आहेत. ते निवडणुका लढवत असताना ते सांगतात की आम्ही जनतेच्या हितासाठी एकत्र येऊन निवडणूक लढत आहोत. तर गेली 30-35 वर्ष कृषी उत्पन्न बाजार समितीवर आजपर्यंत राज्य करणारे Congress पार्टीचे दिलीप माने असतील किंवा त्यानंतर आता गेली गेली 5 वर्ष भारतीय जनता पार्टीने कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये राज्य केलेलं आहे. या अनुषंगाने मला आज प्रश्न विचारायचा आहे की तो प्रश्न असा आहे की आज गेली इतके वर्ष तुम्ही मार्केट कमिटीमध्ये असताना सोलापूर जनतेचा, शेतकऱ्यांचा विकास असा कोणता विकास राहिला आहे की आता तुम्हाला दोघांना एकत्र येऊन करावा असा वाटतो? हा या निमित्ताने मला प्रश्न आहे. आणि तसेच जे आता सध्याचे आपले सोलापूरचे खासदार आहेत प्रणितीताई शिंदे, प्रणितीताई शिंदे यांच्या काय भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार या बातम्या काय लपून राहिल्या नाहीत, परंतु त्या सुदैवाने Congress पार्टीमध्ये राहिल्या आणि ते सुदैवाने निवडूनही आल्या. त्यांना विचारायचं आहे की आज तुमचे लोकप्रतिनिधी भारतीय जनता पार्टीसोबत जाऊन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका लढवत आहेत, त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीची बी टीम, ए टीम कोण? बी टीम ही तुम्हीच, ए टीम ही तुम्हीच. आणि जनतेला मला खास करून सांगायचं आहे की जर तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती असेल किंवा महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल किंवा Congress पार्टी असेल, Congress पार्टीला जरी तुम्ही मतदान केलं तर त्यांचे नेते उद्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहेत आणि भारतीय जनता पार्टीला केले तरी ते भारतीय जनता पार्टीला जाणार आहेत. या अनुषंगाने मी जनतेला एवढं सांगू इच्छितो की आपण आता जागृत झालं पाहिजे आणि या लबाड लोकांना आपण ओळखलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीची Congress आणि Congressची भारतीय जनता पार्टी हे दोन्हीही एकमेकाची टीम आहेत, एवढे ध्यानात घेतलं पाहिजे. जय भीम.